नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी सांगितलं आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय. मी 10 वर्ष खासदार आहे. मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला? त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.